उन्हाळी जेवणामध्ये रोजच्या मसालेदार भाज्या उसळी नकोशा वाटतात. अशा वेळी ताटामध्ये जर थंडगार दही सोबतच काही कोशिंबिरी असतील तर मात्र दोन घास जास्तीचेच जातात. तर आज आपण पटकन बनणाऱ्या आणि हलक्या फुलक्या अशा चार प्रकारच्या कोशिंबिरी बनवू. तर सर्वात पहिली अगदी साधीशी कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी एक लहान वाटी भरून कांदा घेतला. कांदा बारीक चिरून घ्यायचा. सोबतच एक वाटी टोमॅटो आणि एक वाटी भरून गाजर आणि काकडी घ्यायची. काकडी किसून घेऊ शकता किंवा त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. सोबतच बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालू. ही कोशिंबीर मस्त अशी चटपटीत लागावी यासाठी एक लहान चमचा भरून चाट मसाला घातला. बरं, आपल्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर आणि थोडंसं मीठ घालावं. चाट मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे पुन्हा यामध्ये मीठ वगैरे घालायची गरज नाही. हे सर्व मिसळू आणि मग यामध्ये फेटून घेतलेलं दही घालायचं. तर दही इथे मी दोन छोट्या वाट्या घेतल्यात. आणि कधीही कोशिंबीर बनवताना लक्षात ठेवायचं की सुरुवातीलाच दही फेटून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहत नाही किंवा नंतर कोशिंबीर फारशी मिसळावी लागत नाही, पटकन अशी मिसळली जाते आणि दही वेगळं सॅलेड वेगळं असं सुद्धा होत नाही. तर हे बघा, घरी असलेल्या साहित्यातून पटकन अशी चटकदार अशी साधीशी कोशिंबीर तयार आहे. व्हेज नॉनव्हेज कोणत्याही पदार्थांसोबत ही साधीशी कोशिंबीर आपण सर्व करू शकता. आता दुसऱ्या प्रकारची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दोन कोवळ्या काकडी घेतल्यात. काकडीचा वरचा देठ आणि खालचं टोक कापायचं. बरं, काकडीची कोशिंबीर करताना नेहमी लक्षात ठेवायचं की सुरुवातीला थोडीशी काकडी चव घेऊन पाहायची, ती जर कडवट नसेल तरच त्याची कोशिंबीर बनवायची. काकडी बघा कोवळी आहे त्यामुळे वरचं साल काढायची सुद्धा गरजच नाही. या सालासकटच ही काकडी मी किसून घेते. बरं, किसताना सुद्धा लक्षात ठेवायचं की लहान किसणीने न किसता अशा मोठ्या किसणीने किसायचं, म्हणजे काकडी अशी लांब लांब किसली जाते आणि याला जास्तीचं पाणी सुद्धा सुटत नाही. तर दोन्ही काकडी किसून झाल्या आहेत आणि आता यामध्ये एक चमचा भरून ओलं खोबरं घालू. ओलं खोबरं शक्यतो असं खोवून घ्यायचं. सोबतच दोन चमचे भरून शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट, खोबरं यामुळे ही काकडी खूप छान आणि खमंग लागते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू. हे सर्व असं मिसळायचं आणि ही काकडी छान अशी खमंग लागावी यासाठी याला तुपाची फोडणी देणार आहोत. फोडणी करण्यापूर्वी यामध्ये असं दही घालायचं. तर हे दहीसुद्धा बघा छान असं मी फेटून घेतलं. हे सर्व मिसळून झालं की लगेच याची फोडणी करायची. तर फोडणीसाठी अर्धा चमचा तूप गरम केलं. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की मग यामध्ये एक छोटा चमचा भरून मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित अशी तडकली की गॅस बंद करायचा आणि यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालू.
हिरवी मिरची घातली म्हणजे याचा छान असा तिखटपणा या कोशिंबिरीमध्ये उतरतो. हलकासा तिखटपणा, दह्याचा आंबटपणा आणि काकडीची चव यामुळे ही कोशिंबीर मस्त अशी खमंग बनते. बरं, ही फोडणी घालताना सुद्धा अगदी कडकडीत न ओतता हलकीशी कोमट झाली की मगच या कोशिंबिरीमध्ये ओतायची. आपण जर गरम गरम ओतली तर मात्र या कोशिंबिरीला जास्तीचं पाणी सुटू शकतं. हवे असेल तर पुन्हा वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी आणि ही आपली खमंग काकडी किंवा मग काकडीची कोशिंबीर तयार आहे. खरं तर अशी कोशिंबीर असली म्हणजे भाजीची सुद्धा गरज नाही. आता तिसऱ्या पद्धतीची चटपटीत अशी कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले. सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो असा शक्य तेवढा बारीक कापायचा. आता यामध्ये पाव चमचा लाल तिखट, इथे मी हे घरगुती लाल तिखट वापरलं, याऐवजी काश्मीरी लाल मिरची पूड वापरली तरीही चालेल. चवीप्रमाणे मीठ घालू आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व स्वच्छ हाताने असं चांगलं मिसळायचं आणि मग यामध्ये दोन तळलेले पापड घालायचे. तर पापड मी सुरुवातीलाच तळून घेतले होते आणि हाताने असे चुरून घालायचे. अगदीच बारीक पूड करायची नाही, पण या पद्धतीने चुरून घालायचे. लाल तिखटचा तिखटपणा, पापडाचा हलकासा कुरकुरीतपणा यामुळे हे सॅलेड किंवा कोशिंबीर चवीला खूप छान लागते. शिवाय यामध्ये काकडी नाही किंवा कोणतीही कोबी वगैरे वापरली नाही, त्यामुळे लहान मुले सुद्धा अशी चटपटीत कोशिंबीर फार आवडीने खातात. आता चौथ्या पद्धतीची कोशिंबीर किंवा तोंडी लावण बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून हा किसलेला कोबी घेतला. कोबी शक्यतो असा लांब लांब किसायचा. आता यामध्ये अर्धी वाटी भरून ओलं खोबरं घालायचं. खोबऱ्याचे तुकडे तुकडे करण्यापेक्षा हे खोबरं असं खोवून घ्यायचं. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालू. सर्व चांगलं मिसळायचं आणि मग यामध्ये दही घालू. अशा कोशिंबिरी बनवताना शक्यतो ताज्या दह्याचाच वापर करायचा. आंबट असलेलं दही किंवा जुनं असलेलं दही वापरायचं नाही. चमच्याने हलकंसं मिसळलं आणि मग यामध्ये पाव वाटी भरून किसलेला बीट घालायचा. बरं, बीट असा सर्वात शेवटी घालण्याचं कारण म्हणजे कोशिंबिरीचा रंग सुरुवातीलाच जर आपण बीट घातला तर तो अगदी गडद गुलाबी होतो, पण अशा पद्धतीने शेवटी जर बीट घातला असेल तर कोशिंबिरीला बघा हलकासा पांढरा आणि गुलाबी रंग येतो. कोबी आणि बीटाच्या या कोशिंबिरीमध्ये मी कांदा वापरला नाही, त्यामुळे कुणाला जर कांदा खायचा नसेल तर त्यांच्यासाठी हे कोबी आणि बीटाची कोशिंबीर फार उपयोगी आहे. झटपट बनणाऱ्या चटपटीत आंबट गोड अशा या कोशिंबिरी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.